मी अंकित अतुलकुमार डोले, गट नंबर दोनशे एकसष्ट अब्लिक तीन अ एक या जागेवरती जा मी माझे वडील गेलतो. त्या जागेवर गेल्यावर
पाच जुलै.
पाच जुल पाच जुलै रोजी आम्ही त्या घटना ठिकाणी गेलो जागेवरती. दोन मिनिटं
काय तू बोल ना, काय नसतं, बोल बोल, काय नसतं.
ते कट कट करतात पुन्हा ते जेवढं पाहिजे तेवढं.
हम्म, बोल बोल
हं?
बोल बोल, काय नसतं, वाचून वाच.
परत घेऊ परत.
घे घे पहिल्यापासून.
मी अंकित अतुलकुमार डोले, गट नंबर दोनशे एकसष्ट अब्लिक तीन अ एक या ठिकाणी आमची जा जागेवरती माझे वडील आणि मी जागे मोजणीसाठी गेलेलो होतो. त्यावेळी त्यावेळी त्या महिलांनी माझ्यावरती माझ्या वडिलांवरती खोट खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि मा माझ्या वडिलांच्या नावाने पाच गुंठ जमीन आहे तिथं. तर त्या जागेची पाहणी कर करण्यास गेलो होतो. त्यावेळेस नीता शेखर शिंदे आणि मुलगी त्यांची पूजा शेखर शिंदे, जावई अखिलेश डमदारे यांनी धक्काबुक्की केली आम्हाला. आमच्या जागे आमची जागा स्वतःची असून आम्हाला जागेवरनं बाहेर काढण्यात आलं. जर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर पर गुंठा दोन लाख रुपये आम्हाला द्या. दहा लाख रुपये पाच गुंठ्याची अशी दहा लाख रुपये खंडणी स्वरूपात मागणी केली.
बोला. मी सोमनाथ जाधव यांच्याकडून दोन हजार बारा साली अडीच गुंठे जागा घेतली होती, ती माझ्या ताब्यात आहे. हा जो गट नंबर आहे तो दोनशे एकसष्ट ऑब्लिक तीन शेखर शिंदे यांचा गट आहे. आठ एकर जागेमध्ये ॲक्च्युली दहा एकराच्या खरेदी झालेल्या आहेत आणि पूजा शिंदे आणि नीता शिंदे, पूजा शिंदे त्यांची मुलगी आहे, नीता शिंदे मिसेस आहेत, ते वा असताना त्यांचे वारस आहेत आणि वारस असताना जर समजा त्यांनी त्यावेळी उतारापेक्षा जर जास्त खरेदी झालेली असेल त्यांच्याकडून, हे त्यांना माहीत असून न्यायप्रविष्ट बाब होती, त्याचा निकालही लागलेला आहे. आणि हा प्रश्न जो आहे तो माझाच नाही पण असे दीडशे लोक आहेत जवळजवळ आता इथं ब सगळे, ह्या दीडशे लोकांचा प्रश्न आहे. आणि जर वारस असेल तर तुम्ही ती जी ज्या लोकांना जास्त विकली ती काढून पण द्यावी आणि जे दुसरी खोट्या केसेस करून हा प्रश्न सुटत नसतो, तर हा जे काही सत्य आहे त्या सत्याच्या आधारित वर हा प्रश्न सोडवावा असं आम्हाला सर्वांना वाटतं. म्हणून ह्या ठिकाणी आज सर्व आम्हाला बोलवल्यामुळं आम्ही सर्व आलो आणि प्र सर्वांच्या प्रतिक्रिया देत आहोत.
आमचे व आमचे वडील हुसेन गुलाब शेख ह्यांनी कमीत कमी तीस ते तीस ते एकतीस वर्ष झाले ती जागा खरेदी करून सात गुंठे हुसेन गुलाब शेख यांच्या नावावर आहे. तर आता मध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे, निंबाळकर सरांनी, त्याप्रमाणे आमचाही सगळ्यांचा तोच प्रश्न आहे की वादविवाद न करता, कुठल्याही म- गोष्टीचा म- विषय मोठा न करता त्याच्यामध्ये सगळ्यांचं जे वाढीव आहे, सर म्हणले की आठ एकरमधनं दहा एकरची खरेदी करून दिलेली आहे, तर आमचे राहिलेली सगळ्यांची जमीन तशी त्यांनी आमच्या आमच्या ताब्यात देण्यात यावी.
नमस्कार, मी सोमनाथ पोपट करेल. मी तिथं दोनशे एकसष्टमध्ये तीनमध्ये तीन गुंठ क्षेत्र खरेदी खताने घेतले असून सातबारा देखील माझ्या नावावर आहे. देखील पूजा डमडेरे, परत ते नीता शेखर शिंदे हे आम्हाला त्या क्षेत्रात येऊन देत नाहीत. त्यांनी कंपाऊंड देखील केलं होतं, कंपाऊंड देखील केलं होतं, चार पाच वेळा कंपाऊंड केलं, चार पाच वेळा आम्ही पाडलं, तरी देखील आम्ही तिथं गेलं तर तिथं आम्हाला येऊन देत नाही ते व आम्हाला हे खंडणी मागतात, गुंठ्यागणित दोन दोन लाख रुपये खंडणी मागतात व आम्हाला म्हणतात की आ, तिथं जर आलं तर जीवे मारण्याची धमकी देतात. ते म्हणतात तुमचं इथं क्षेत्र नाही, आणि मग क्षेत्र नाही तर आम्ही कुठं जायचं? आम्ही प्रशासनाकडे गेलो तरी आमची तक्रार घेतली जात नाही व आम्ही वर हे केलं, वर तक्रार केली, आम्ही पोस्ट आमच्याकडे पोस्ट देखील आहे. आणि दोन हजार सहा साली ह्याचा निकाल लागला आहे. नीता शेखर शिंदे यांनी सांगितलंय ह्या जमिनीत माझं काय नाही, ती ती निकालाची प्रतसुद्धा आमच्याकडे आहे. व माझं दोनशे एकसष्टमध्ये प्रांतीने वकिलाचा सर्च सगळं आमचे डॉक्युमेंट क्लिअर आहेत, पण तरी बी आम्हाला तिथं येऊन देत नाही ते. मग आम्ही न्याय मागायचं तरी कुठं, आणि न्याय मागायला गेलं तरी आमची तक्रार घेतली जात नाही. अहो सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की पूजा पूजा ही म्हणजे आम्हाला तिथं गेलं की शिव्या गाळी करतात, परत तिथं म्हणलं की आम आम्हाला सांगतात हे असं झालं तसं झालं परत. आणि ती काय झाले प्रशासनाचं बी काय झाले हे झाले त्यांची चूकभूल होती की दोनशे एकसष्टचा तीन आमचा गट आहे आणि ते दुसरा दोनशे एकसष्ट ती काल त्यांची काल मी क्लिप ऐकली त्यांची मारकड ती काय रेडके, त्यांचा आणि आमचा काय संबंध नाही, हे आमचा दुसरा गट आहे. मग ती आमच्या गटावर त्यांनी अतिक्रमण करण्याचा काय प्रय प्रयत्न करतात व आम्हाला तिथे येऊन देत नाहीत, आणि मग आम्ही कुणाकडे जायचं? म्हणून हे ह्याची दखल लवकर घ्यावं. माझा सध्या खाण्याची पंचायत आहे माझी, आणि मग तिथं आपल्याला जर हे झालं ना, मी गाड्या धुवायचा व्यवसाय आहे माझा व तिथं एकही गुंठा त्यांचा नसून त्यांचं नाव नाही सातबाऱ्यावर, आणि त्यांचं सातबाऱ्यावर नाव नाही काय नाही तरी बी माझ्यावर असा अन्याय करतात. मग आम्ही कुणाकडे जायचं? ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे.
काल तो पाहिलेला होता ना, कालचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या संदर्भात नाही, सगळ्या संदर्भात.
हम्म. आमच्या संदर्भात नाही ती रेडके मारकड ती त्यांचं वेगळं, ते आमच्याकडे नाहीत ना, ते आमचा आणि त्यांचा काय संबंध नाही ना.
हां, मग ते कुठे आहेत रेडके मारकड हे? होय का? तुमच्यावर त्यांचा रोष नव्हता.
नाही नाही, हां आमचा गट वेगळा आहे, रेडके मारकड ते आमचा संबंध नाही काय, ते त्यांचं ती बघतील, ते खंडणी मागतात आमच्याकड, आणि आमचा गट दोनशे एकसष्ट तीन ऑब्लिक अ एक अ एकचा आहे,
तुमचा गट कुठला आहे? हां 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 हां
त्याच्यावर ताबा टाकलेला.
आणि मग त्यावर त्यांनी ताबा टाकलाय, कंपाऊंड देखील केले, पण ते आम्ही कंपाऊंड पाडले देखील, पण ते आमच्यावर ताबा घालतात.
हां हां हां.
मग त्याच्यावर आम्ही काय करायचं?
हं.
मी अरुण धोंडीराम चव्हाण. आम्ही पाच भाऊ, अरुण धोंडीराम चव्हाण, पृथ्वीराज धोंडीराम चव्हाण, सतीश धोंडीराम चव्हाण आणि अशोक धोंडीराम चव्हाण असे या पाच भावांनी आम्ही नव्याण्णव साली, सत्त्याण्णव साली आणि नव्याण्णव साली, नव्याण्णव सत्त्याण्णव साली वीस गुंठे जागा घेतली. नंतर नव्याण्णव साली चाळीस गुंठे जागा घेतली. आता त्या आता दो त्या काळाला जवळजवळ तीस एक वर्ष होत आली आता. परंतु आता सध्या होऊ लागलं की आमच्या जागेमध्ये आम्हाला जाताच येईना, की स्वतःची जागा आहे, आम्ही स्वतः फाळणीवार, आमच्याकडे सगळं खरेदी करत आहे, सगळे आहेत, बरं आम्हाला त्या जागेत जाताच येईना, तुम्ही जागेत पाऊल ठेवू शकत नाही असं. साक्ष ही पूजा दिदी जी आहे माझी बहीणच आहे, माझी तिचा आदर करतो मी, पूजा ढंढेर ताईचा मी आदर करतो. त्यावेळेला माझ्यासोबत डॉक्टर निंबाळकर होते, माझ्यासोबत माझा भाऊ पृथ्वीराज चव्हाण होता, आमचे वकील साहेब होते भोसले साहेब. आम्ही आम्हाला त्यांनी त्यांच्या तिथं बोलून घेतलं, आम्हाला म्हणले तुम्ही जागा विकू शकत नाहीत काय नाही. म्हटलं आम्हाला आम्ही परिस्थिती फार गरीब आहे, आम्हाला जागा विकायची आहे आम्हाला. नाही नाही तुम्ही साठ गुंठे जागा नाहीच आहे, वीस गुंठे जागा आहे तुमची. म्हणून अरे पण तुम्ही कोण ठरवणार आहे म्हणलं ताई, आमची कायद्याने कायदा काय ठरवलं ठरवलं. नाही नाही मग तुम्हाला जागा विकाय वीस गुंठे जागा विकायची असेल तर वीस गुंठ्याला प्रत्येकी चार लाख रुपये मला द्यावं लागतील. निंबाळकर साहेब होय का नाही, बोलले का नाही? हा मग निंबाळकर साहेब कारण काय आम्हाला काय द्यायचं कारण आहे तुम्हाला चार चार लाख प्रत्येक गुंठ्यामागं, नाहीतर आम्हाला दोन लाखांनी तुम्ही जागा विका.
बरं.
हे निंबाळकर साहेब स्वतः होते, होते का नाही सांगा तुम्ही, म्हणले का नाही असं म्हणले ना?
हो.
काय कारण आहे? ताईला म्हणलं ताई आमची जागा आहे, सात बारा आमचं आहे, ताई तुमचं नाव पण नाही तिथं, आणि तुम्ही आम्हाला असं कसं जागा देत नाही तुम्ही? आता तुम्ही पुढं आता जर उशीर केला जागा आम्हाला द्यायला तर मग पुढे तुम्हाला पुढच्या जागेमध्ये मागे जागा मिळेल नाही तर त्या जागेत पण तुम्हाला पाऊल ठेवता येणार नाही. हे चुकीचं आहे ना ताई. हां, मला असं मनापासून त्यांना विनंती करायची, तुमची जागाच नाही ताई. हां, म्हणजे असं नाही करा तुम्ही, आम्हाला आमची जागा आम्हाला व्यवस्थित करू, आम्हाला आम्हाला त्या जागेमध्ये जाता येऊ द्या, आम्हाला अडथळा आणू नका कोणाच्या मदत घेऊन. आमची जागा आहे आणि जिथे जागा नाही ते तिथं पोल बांधतायत, हे करतायत, फार चुकीचं काम आहे. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, न्याय द्यावा, हे मनापासून आम्हाला विनंती आहे.
मी अनिल लीला जाधव. अं, मी घटनास्थळावर गेलो होतो. मला एक जणांनी सांगितलं की तुमच्या जागेमध्ये तुमचं कंपाऊंड पाडलेलं आहे आणि तिथे ट्रॅक्टर चालू आहे. मी तिथं गेलो तर तिथं त्या मायलेकी होत्या, पूजा शिंदे आणि त्या त्या मुलीचं नाव काय,
कोमल.
कोमल शिंदे. ते तिथं असताना मी त्यांना म्हणलं, हे आमची जागा आहे, तुम्ही इथं काय करताय? ते म्हणले, तू कोणाकडनं घेतली जागा? मी म्हणलं, रेडक्यानकडनं घेतली. मग तुम्ही काय तुम्ही आमच्या नवऱ्याला फसवलेलं आहे. ती मुली काय म्हणलं, तुम्ही आमच्या वडिलांना फसवलेलं आहे, तुम्ही दारू पाजून आमच्या वडिलांकडून सह्या घेतल्यात खोट्या आणि जागा नावं करून घेतली. ते मला म्हणल्या. त्याला सुद्धा तुम्हाला एक मार्ग सांगते म्हणले, तुम्ही आमच्या पद्धतीने चाला, तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. दोन दोन लाख रुपयाप्रमाणे तुम्ही पैसे घ्या आणि बाजूला सारखा, तुमचं इथं काही चालत नाही म्हणले, ही जागा आमची आहे. तर माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की आम्हाला याचा न्याय मिळावा.
माझी.
मी मुनीर खाजा बाबा, माझ्या वडिलांच्या नावावर आणि चुलत्याच्या नावावर दहा गुंठे जागा आहे. तर ती नीता शे शेखर शिंदे यांनी डायरेक्ट खंडणी मागितली. गुंठ्याला दोन लाख रुपये द्या, असे वीस लाख रुपये मला मागितले त्यांनी. तर त्याच्या त्याचं माझ्याकडे सी सी टी व्ही फुटेजसुद्धा आहे, मी दाखवू शकतो. एवढंच बोलतो.
वेळू साहेब, ती रेड बघा, ते कालचा व्हिडिओ
हम्म हम्म हम्म.
त्यांचा पण विषय.